इथं थांबलो होतो मी आणि हे पोपट बघा. <laughs>
हृदय की कौशलपुर राजा।
नमस्कार मित्रांनो, पुनश्च एकदा तुम्हा सर्वांच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. हे बघा बाहेर रात्री झोप म्हणजे अशी भयान मित्रांनो, रात्रीला भयान गार लागायला लागलं. तर ही जी स्लिपिंग बॅग आहे का ठेवलेली मी खाली, तर याच्या आतमध्ये आतमध्ये झोपावं लागत असतं. तर मी आतमध्ये नाही झोपलो, बाहेरून वरूनच झोपलो, त्याच्यामुळे जास्त गार लागलं. याच्या आत असतो तर मग जास्त गार नसतं लागलं. तर ठीक आहे, आज काय होतं बघूयात मित्रांनो. आज पूर्ण व्हिडिओ पहा आणि आता मी जाणार इथून परत निघणार आहे लगेच. तर आपल्याला लवकरात लवकर अंतर कव्हर करायचं आहे. तर जास्त वेळ थांबलो तर मंदिराचं काल दर्शन घेता नाही आलं. तसं मी दर्शन घेतलं मित्रांनो, पण कॅमेरामध्ये दाखवता नाही आलं, कारण अलाउड नाही ना आतमध्ये, कॅमेरा नाही अलाउड नाही आहे. तर ठीक आहे, आता मी फ्रेश वगैरे होतो, तोंड वगैरे धुतो, आंघोळ नाही करणार मी आता सध्या. काल आंघोळ केलेली आहे, तर चार चार पाच वाजता आंघोळ करणार आहे आज. तर फायनली मित्रांनो सगळी स-, गाड्या आपली सायकल सगळी रेडी केलेली आहे, सामान सगळं भरलेलं आहे आणि व्हिडिओ अपलोडिंगला टाकलेला आहे, बघू शकता. आता किती वेळ लागतो काय माहिती. फायनली मला जे ना मला जायला जे ना वाजलेत नऊ. असा कोणता दिवस नाही मला, मी सकाळी लवकर गेलो आहे. कारण काय होतं माहिती आहे का, उठायला आणि त्याला नावरायलाच वेळ लागतो. तिथं हापसा दिसला मला, म्हणलं आता दात फ्रेश वगैरे दात बीत घासितो. मित्रांनो तुम्हाला मला एक सांगायचं राहिलं बघा, इथं जे आहे ना इथं गाया किती आहेत बघा, गाया गोमाता. मित्रांनो मी आता निघालेलो आहे, आता निघालो आहे मी फायनली अकरा वाजता, अकरा वाजले निघाला. जाऊ दे आता काय नाही त्याला, चालूच असतंय. बार बार दिन ये आए. आपल्याला जे आहे ना मित्रांनो travelling च्या दौरान जसा पहिल्यापासून जसा मूड आहे का शेवटपर्यंत तसाच मूड ठेवायचा आहे, खचून जायचं नाही आहे पहिली गोष्ट म्हणजे. आणि असं कधी विचार जाण्याचा नाही की आपण दमलोय, म्हणजे मग स्वतः सांगतोय मी दमलोय किंवा आता लय लय कंटाळा आला, आता पाठीमागं घरी जावात मागं, असे विचार लय ते डोक्यात. पण विचार तसे मी पॉझिटिव्ह विचार करतोय, जायचंच नाही, पूर्ण यात्रा सफल झाल्याशिवाय मागं जायचं नाही. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, ताकी काय होतं माहिती आहे का, <clears throat> video बनवतो तुमच्यासाठी बघण्यासाठी, तुम्हाला छान छान जास्तीत जास्त वेळ काढतोय तुमच्यासाठी. म्हणजे कॅमेरा अँगल म्हणा किंवा कोणकोणते लोकेशन घ्यायचं आहे, सगळ्या गोष्टी. तर ठीक आहे, आता चाललोय मी, आता विचारित आगर, आगरला चाललोय मी सध्या. आगरवरून कोटाला जायचं आपल्या राजस्थान साईडला. मित्रांनो ते आगर नाही का, आगर हे गाव इथून सा साठ पासष्ट किलोमीटर आहे. हे बघा मित्रांनो आगर बासष्ट किलोमीटर. मित्रांनो कटिंग करायची मला, कटिंगला दुकान सापडलं का आता. मी वाटातून जात असताना मला एक कटिंगचं दुकान दिसलं इथं, म्हणलं एकदा आता कटिंग करून घ्यावं नाही का, आता पुढं भेटते का नाही.
तो दोस्तों देख सकते हैं अभी भाई ने तो मुझे चमका ही दिया. देखो मैं पहले कैसा था फिजिकल जैसा, अभी rohitsharma बन गया फिर से. तो भाई आपका नाम बता, क्या पता आपने?
संतोष वर्मा.
संतोष वर्मा. तो चलो भाई मैं अभी निकलता हूँ. तिथून जे ना आपल्याला जायचं आहे आगर आगर. तर मित्रांनो कटिंग फिटिंग करून चालला मी चाललो. आता थोडंसं बरं वाटायला लागलंय. मग मी ज्यावेळेस कटिंग करा करायच्या आधी जे ना आरशामध्ये पाहिलं डायरेक्ट rohitsharma ख्रिस गेल सारखा झालता. तर आता rohitsharma परत rohitsharma सारखा झालाय. तर त्यासाठी व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यावर नक्की नक्कीच लाईक करीत जा. साजन साजन तेरी दुल्हन तुझको पुकारे आजा. मित्रांनो मला तर वाटतंय जे ना एखाद्या झाडाखाली ब उभं राहावं आणि मॅगी बनवतो, मॅगी नाही का, पण बघू काय होतंय. ओम नमः शिवाय. तर मित्रांनो आता इथं आलो होतो, मॅगी बनायचंच डोक्यात होतं माझ्या, पण आता म्हणलं आता उशीर झाला आहे ऑलरेडी आणि आपल्याला जायचं आहे अजून पन्नास किलोमीटर चा पंचेचाळीस किलोमीटर. तर इमर्जन्सीसाठी मॅगी बनवू. क्या बोले?
यात्रा कर रहे इसलिए मैंने आपको अस्सी रुपये बताया, नहीं तो एक सौ दस रुपये प्लेट है.
हां ते म्हणून राहिले की एकशे दहा एकशे दहा रुपयाला एक प्लेट आहे, पण तुम्ही भारत यात्रा करून राहिले त्यासाठी तुम्हाला ऐंशी रुपयालाच लावतोय. तर हा चांगलं आहे, धन्यवाद भाई. ते जो हमने ऑर्डर करी हो अभी भाजी कौन सी?
टमाटर पनीर मटर.
टमाटर मटर. तर मित्रांनो हे बघू शकता टमाटर आणि वाटाण्याची भाजी, चपाती, कांदा बिंदा, लिंबू. कटिंग लईच कमी झाली का गाड्या? मित्रांनो थांबलो इथं आता मी, आता जेवण वगैरे झालंय, म्हणलं थोडा वेळ आराम करावं, कारण जेवल्या जेवल्या सायकल चालायचं म्हणलं पोट दुखन. काय कटिंग कमी लई झाली काय गाड्या, मला ते कळा नाही काही, पण जाऊ द्या कमीच बरी आपली, वाढली तर परत कमी कशी करायची मग नाही करा तळ्यांनो. असा कॉमेडी वाटतोय मी असाच मी मी जी आहे ना मी भगुलेन मग तोंडे, पण मी सांगत नाही कोणाला मग भगुलेन तोंडे. तर मित्रांनो जेवण वगैरे झालं, आता निघालोय मी, एक पंधरा मिनिट थांबलोय आणि चाललोय परत. आता मी जात असताना मित्रांनो हे काय दिसलंय मला बघा, काय काय काहीतरी कंपनी बिंपनी दिसती. तर मित्रांनो मी सध्या आलेलो आहे घटिया या गावात. घटिया गावाचे नाव लय खतरनाक आहे घटिया, परत अजून आगर. आता आलोय मित्रांनो, पूर्ण हायवेसारखा रोड आहे, अजून तीस किलोमीटर राहिलं अजून. मित्रांनो एक गोष्ट सांगायचं राहील तुम्हाला, जेवण किती रुपयात झालं माझं माहिती का? ऐंशी आणि एकशे तीस रुपयाचं. शर्ट काढलो काढतो म्हणलं, लय गरमायला लागलंय. rohitsharma हे बघा, ह्यावेळेस I P एलला जे ना डायरेक्ट चार चार सेंचुरी मारणार आहे, सेंचुरी.
फॉर्म माग आणणार आहे मी, मा फॉर्म. YouTube पे चॅनल है.
हेलो.
आप कहाँ से हो?
आगर सर.
मित्रांनो मी इथं आल्यानंतर आपले दादा भेटले होते, त्यांची ती गाडी आहे बघा तिकडं, ती गाडी आहे त्यांची टँकरवरती इथं. आणि मला इथं भेटले, ते मराठी बोलले, मी लगेच म्हणलं आता महाराष्ट्राचे दिसते. तर
रामगावने.
ते आयला नगर तुम्ही?
अहिल्यानगरचे.
गाता रहे मेरा दिल तू ही मेरी मंजिल. मित्रांनो एवढा लय बेकार ॲक्सिडेंट झाला तिकडे. हा बघ पाठीमाग एक कार नाही का, कार डायरेक्ट ट्रकिंग डायरेक्ट उडून दिली. कोणती नदी आता? ओम नमः शिवाय. मागं जो ॲक्सिडेंट झाला का तो ॲक्सिडेंट लय बेकार झाला बरं का. इथं आलो होतो आणि थोडंसं म्हणलं चहा घ्यावा. मित्रांनो इकडे जास्तीत जा जास्तच गार लागायला लागलंय. आता जे थांबलो होतो का मी तिथं, तर त्याने त्याने काय सांगितलं माहिती आहे का, तुम्ही आगरमध्ये गेले का, आगर आगरमध्ये आगरपासून एक कुठं पाच किलोमीटर जे ना एक वैद्यनाथ मंदिर आहे. आता मग नाव वैजनाथ आहे, म्हणजे वैजनाथ मंदिर आहे. तर आता वैजनाथ नाव असल्यामुळं आपलं वैजनाथ मंदिर आहे ना, मंदिर असल्यामुळं आपल्याला जागा भेटण्याची शक्यता आहे. मित्रांनो आता मी सायकल लावली तिकडं पलीकडं आणि मी आलो होतो चेनीचं ऑइल घ्यायला, तर थोडंसं लय अवघड जातं सर. मित्रांनो ते म्हणले सायकलला घेऊन या, म्हणजे सायकलला बघू तुम्ही पै पै निघतो म्हणजे काय होईल, सायकल चालत नाही. इथं थांबलो होतो मी आणि हे पोपट बघा. <laughs> इथं आल्यानंतर ते ते काकाने मला चहा दिला. <laughs> ते म्हणले लय लांबून आलास, लय प्रवास केलास, चहा पी पाणी पिन, मग सायकलला ऑइल बिल मार, निवांत जाय, काय अडचण नाही. तर आता <laughs> गरम गरम चहा. हा ऊन लय बेकार पडलंय आज. जी आहे ना मित्रांनो, कटिंग केली का कटिंग, तर कटिंग जे वस्तारा जे ना वस्तारा, त्या वस्ताऱ्याने जास्त चमकायला लागलंय. थंडी लागल्यावर मला ऊन काम येईन. अंत नको पाहू जीव व्याकुळ झाला, तुझ्या दर्शनाची ओढ लागो मनाला, लागो मनाला. अंत नको पाहू जीव व्याकुळ झाला, व्याकुळ झाला. रोज रोज इथं हा जीव जीव भयभीत झाला. पवनचक्की बघा, पवनचक्की. हा देवा, इथं पोटात कावळे वाढायला लागले तर नेमकंच चढ लागलाय महाराजा, कोणत्या काय अडचण नाही. परीक्षा कोणती असू, पास व्हायचं काम म राहिलं, तुम्ही फक्त बघा. चल rohitsharma, चल भाग rohitsharma, भाग भाग भाग. प्रत्येक चढानंतर एक उतार असतो, एवढं लक्षात राहून द्या कधी पण. काय, प्रत्येक चढानंतर एक उतार असतो.
मित्रांनो एवढी बेकार भूक लागली तुम्हाला काय सांगावं. आणि इथं जे ना अकरा किलोमीटरवर पुढं काहीच नाही. तर आता हे माझ्याकडे चिवड्याचा पुढं आहे, खातो मी आता इथं. अकरा किलोमीटर काहीच नाही मित्रांनो. कधी एक लक्षात ठेवा, तुम्ही travelling ला निघताना त्यावेळेस असलेले बारकाले पुढे भिडे काहीतरी खायला सोबत ठेवीत जा. आताशी थोडीशी एनर्जी वाईज वाटतंय. आता नेमकंच ना नाश्ता केल्यासारखं केलंय, थोडंसं खाल्लंय आणि चढ लागलाय. जिंदगी में बहुत ही ज़्यादा परेशानी है मेरी. मेरी परेशानी अगर आपने सुनी ना, आप तो सिर्फ देखते हो, महसूस नहीं करते हो, ठीक है. जब महसूस करोगे ना अभी मेरी परेशानी, तो परेशानियों की परेशानी अभी मेरी चल रही है. सूर्य मावळत चाललेला आहे, सहा वाजत आले आणि मला अजून टेंट लावायला जागा भेटलेली नाही मित्रांनो. आज ये ना, आज आज एवढे बेकार हाल चालू आहेत मग. मित्रांनो पवन चक्क्याचे पाते किती आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा, असते तरी सत्तर ऐंशी. बाप, ओम नमः शिवाय. चला मित्रांनो, इथं आलो होतो आणि इथं हे दुकान सापडलं मला एक दिसलं, तर इथून मी एक अंगाची साबण एक घेतली आणि एक कपडे साबण घेतली, म्हणजे आपल्या अंगाला आंघोळी बिंगोळीला. आलेलो आगरमध्ये, पण आगरमधून जे ना अजून मंदिर दोन तीन किलोमीटर आहे अजून. नो तर आता हायवेवरून आउटसाईडला घुसलोय. इकडं मंदिर आहे वैजनाथ मंदिर, वैद्यनाथ मंदिर. तर चला आता किती लांब आहे बघू तुम्ही. मंदिराचा रोड लागलेला आहे, मंदिराचा रोड. आता मंदिराच्या जवळच चाललोय मी मित्रांनो. मंदिर आलं मित्रांनो, हे बघा मंदिर. मित्रांनो मंदिरात आलो बघा फायनली. बरं वाटायला लागलंय. गोप्रो चार्जिंग नाही, चार्जिंग करून घेतो आता. आणि आपली सायकल जी आहे ना तर इथं लावतो मी आता. हे जे मंदिर आहे ना, ह्या मंदिरामध्ये सायकल लावतो. तर मित्रांनो हे मंदिर आहे ते मी आलेलो आणि ह्या मंदिराच्या जे आहे ना बाजूला मला एक छान प्रकारचं ग्राउंड दिसलं आणि इथं आपल्याला टेंट लावायचा आहे. या शेजारी खाली एक मंदिर आहे बघा.
रमापति राम लला जी की जय, पवन सुत हनुमान जी की जय, प्रवेश नगर की जय, सब काजा ददरा की कौशलपुर राजा।
मित्रांनो एकदम ओकेमध्ये कार्यक्रम झालेला आहे. मंदिरात जेवण जेवण वगैरे भेटतंय म्हटल्यानंतर खूप छान आहे. आपलं जेवणाचा ओकेमध्ये झालं आहे. मित्रांनो जेवायला बघ किती भारी, बर्फी, शेव, पुरी, बटाट्याची भाजी आणि सगळेजण जेवत आहेत मस्त भाई. मित्रांनो ज्यावेळेस माणूस देवाच्या दारात येईल का त्यावेळेस माणसाला कसलाच प्रॉब्लेम येत नाही. तर मित्रांनो फायनली मी जेवण वगैरे करून आलो आहे मंदिरात दर्शन वगैरे घेऊन आणि आता इथं आतमध्ये बसलेलो आहे. तर आता व्हिडिओ एडिट करतो आणि व्हिडिओ एडिट झाल्यानंतर झोपतो आणि कारण दिवसभर एवढं भयानक दमलं तुम्हाला तर माहिती आहे. आज जे आहे ना मित्रांनो बहात्तर किलोमीटरचा प्रवास झाला आपल्याला, बहात्तर किलोमीटरचा प्रवास आज केलेला आहे आणि ते पण काही चढ उतार चढ उतार होता. तर ठीक आहे, मी सध्या उज्जैनच्या पुढे एक साठ सत्तर उज्जैनच्या पुढे एक सत्तर बहात्तर किलोमीटर एक बै वैजनाथ महादेवाचं मंदिर आहे. त्या ब्लॉगसाठी तयार राहा. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यावर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा. भेटूया मित्रांनो उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.